वाटून पडायचं पावसात आता.
पोरांना राडा तशा तसा ठेवलाय बघा, ह्यांनी उचलत नाही.
काय द्या आता?
तिथं तिथं ठेवू देतो ह्यांना. काय म्हणलं की नाही आता बैलांना कांड्या खाऊनच बसते. तर तिथंच आहे.
कांड्या वाचायच्या नाही त्या मायला बाईला.
हे काय काम तसेच ठेवू देत, जास्त जागेवर ठेवू देत.
होय, ते ते तट आहे तसंच, हे इकडे डंबरेल तसंच.
कुठं जायचं ह्यांच्या जीवावर टाकून म्हणून त्या कधी भेळा बांधला ती तिथंच आहे, ते पण उचलला नाही.
ते वाढ जरा सार बरं गाडी घेऊन तिकडे.
संगीत, ते वाड काढू, गाडी घ्या इकडं. संगीत, बाहेर ये. कुठे दिली आधी ती? कुठे आहे? मदत आहेस काय? लाईट लावा ती ह्याच्यावर लावा लाईट. हे घ्या इकडून गाडी.
ताई, तेवढी लाईट चालू करा.
नाही रे, हे चालू होय ना.
संगीत, बाहेर ये. व यायला भाऊ, पाऊस यायला मग दिसायला मला बी. चल चल, त्या बायला पुढं काय आहे का? त्या बायलाने टोपल्या आडवे टाकले तर
ए यार, राहू दे, त्या बैलाच्या आता खायला येत नाही पावसामध्ये, शांत तुझं.
आता टोपले आडवे पडले ते तर काढायचे ना का?
काढू काढू.
चल रे संगम, संगम भाऊ.
ताय ते नाही तिथं.
नाही
ताय.
टाकले का ताईन लाईट? हे पाऊस यायला लागला मग लाईट नाही आली.
लाईट आली.
तिथं बोळ पाडलेला आपण शिवाय.
हं, चला खा बरं हा, बरोबर.
लाईट आली.
इधर हा.
हिरवा गार गरगरीत बाजार आणला, हिरवा गरगरीत. मला मध्ये जाऊ दे आधी माय.
लाईट आली का?
हो आली.
हं.
नाही आली.
या इकडं ये रे वागा मला. संगीत, ये इकडून इकडून ये इकडून ये वर इकडून. त्या दिवशी लय भरीत केलतच ना तू.
हो.
हे बघ भरतासाठी काय आणलंय आता.
आता चूल पेटवल्यावर चुलीत चांगलं होतंय.
पण आणले
बाबा, ते काय वांग आहे काय?
काय आहे? त्या दिवशी लय तिनं भरीत केलं मग म्हणलं भरीत
बैंगन आहे.
वांग नाही, ते भोपळा आहे, भोपळा.
का <laughs> बोकला नाही बाई, वांगच आहे. आता काय करावं, या माझ्याकडेच कुठे गेली? दे घे दुरडी.
ते म्हणताय नेऊन खावा.
हे भांडे याचे खरकटे इथं ठेवायचं हे पाण्याचं.
आधी तोंड पुसा. आज गरम नाही पण.
गरम नाही कशाला गरम?
हम्म.
सगळं पावसात भिजत भिजत ना बाजार केलाय माहिती का तिथं? बघतो काय
ते करतो तिथं आहे त्यांना पुसा.
बाजार करून आणलास?
कुठे करतो.
ई.
कुठे गेलता तू? कुठे गेलता तू? आडवं होऊ नको ना, आडवं बसू नको, इकडून बस.
बर बर, थांब जरा, बसू दे माणसाला जरा सुखाने.
आहे धर.
बाबा.
संगम कुठे गेला या संगम? धर काय धर, भाकरी करता करता खाय.
मी भाकरी केली.
काय होतं त्याला? आपलं तोंड आहे आपलं, खायचं खाय. हे बघ चांगलं आहे का ते? हे बघ. दे. ओके चिवडा, लय चिवड्याची आशा होती तुला. ह्या सगळं खरं झालं पण कोथिंबीर कमी आणली बघ. मला कुठं कुठे तू दुरडी घे म्हणत ना तुला.
मेन जे आहे ते.
ए का म्हणलीस लगेच?
एक तांदूळ नाही गिरती वरचं.
आणि म्हणलीस का पण तू?
तिला बसायच्या आधी सांगितलं ना. हा प्रीतमला दे वाघाला माय बरं.
खोट.
वा खात नाही ना तू.
हा, उघड थोडंसं. प्रीतमला दिसते.
प्रीतम भाऊजीला तसलं काय आवडत नाही.
ए, काय ते?
हा?
गोड कसले?
काय?
गोड आहे म्हणजे मला आंबट दिलंय.
मला ऐकू आलं ते तुला ऐकू आलं.
गोड गोड.
गेल्या बाजारी आणलेले आम्ही शेंगा ह्या, ह्याच्यामुळे शेंगा आणल्या नाहीत माहिती का मग.
तोडून बिडून तशाच नाचू द्यायचं.
ते न्यू न्यू फॅशन, तुम्हाला नाही कळत.
मिरच्या बघ गेल्या बारच्या.
ठेसा करून ठेवा राव.
ठेसा करून ठेवू आता, ह्याचा ठेसा करू आता. सगळं फक्त आणायचं आहे, खायचं काय नाही पता.
माझं निर्म्या.
आता खायचं कमी आणायचं हजारे.
तूच लय आहेस की मागाशी म्हणले दाढ दुखायली आणि बाजार हाय म्हणलं की लगे दाढ राहिली.
अहो, गोळ्या घ्यायचं खरं ध्यानातलं विसरले ना मला. गोळ्या घेऊन म्हणलं होतं.
बाजार म्हणलं की दाढ राहिली.
अहो नाही ना मला खरंच.
त्या वडवणीच्या बाजारात बी अशीच करते, दिवस मावाळा तिला चल म्हणलं तरी येत नाही.
तिथे मेडिकल आहे ना.
जरा बाजा.
हा.
हा. धराय सांगितलं या.
हे बाजा खायासारखा.
त्या माझ्या ह्याला एक द्या, बाळाला द्या.
धर बाळा, त्या बाळाला देऊ का?
या वहिनीला द्या.
हो.
ते बाळा धर.
खातात तुम्ही?
काय मला
धर.
खातात तुम्ही?
धर.
नाही, मला तोंड कुठं आहे?
खाते का? खातेस तू?
मला तोंड कुठं आहे?
हाय की रे लेकराला तोंड दी.
मग बोला कुठून लागला?
पिठानं भरले त्यांचे, जाऊ दे पुन्हा खातात.
मला लागत ना तुम्ही खात नाहीत म्हणून.
प्रीतमला कसं म्हणलं?
तसं तोंड नाही मला.
3 बजे तुम्ही जवळ नवरा बायकोला.
अरे तीन.
हा मग माझ्या नवऱ्याचं दोन, माझं एक.
लयच माया येईल वा.
हे तुला अर्धा.
मला बस.
आधार.
अडीच अडीच व दीड दीड बघा.
ठीक आहे. पळालं. गरम गरम मध्ये होत आपल्याला.
हम्म.
तुला दुकानच नाही झाली हा.
भारी लागते.
हा आधी ती टमाटे इकडे कशी आहे बघ.
ए, टमाटे इथं काय की.
चौकट.
लाल.
आपल्याकडे का पिवळे भेटले का?
हे बघ कसले भारी दिसते ते.
हिरव्या.
हा हा.
मला भाकरी येईना आता.
आणि हे चिवडा आणलाय आणि दिवाळीच्या लाया कोण खाणार आहे?
मला भाकरी येईना आता ह्या पिठाच्या.
वाफा.
हे चिवड्याचं सर कोणत्या चिवड्याला नाही येणार नाही. त्यामुळे मला कर्नाटकला येऊ वाटतं बरं का, नाही तर बाकी काहीच कारण नाही.
बेटा चिवडा खायला
नुसत्या चिवड्यामुळं.
मला भाज्यामुळं, ते दुसऱ्या
हा.
हा.
भाज्यामुळे.
चिवडा चिवडा भाई चिवडा.
ह्याला कर्नाटकमध्ये देऊन टाकू.
ते मका भजे.
लय भारी होईल ना.
तुला आवड होती ते. ते त्या दिवशी आणले म्हणून मी असले भजी नाही आणले.
मला ते बिलकुल आवडत नाही.
कोणची?
मिरची फिरची.
मका भजी. बरं तुला आणते दुसऱ्या वेळेस ते.
ते तरी वाटत.
मिरची आणल्या नाही
हा बघ, हे बघ.
लसणापूरमध्ये एक वडापाव भेटते बघ, लय मस्त. अरे इकडे दे एखादा.
वा वा वा, मी लगेच करते ना तुला.
अरे भाजी करा रे, ही लय दिवस झालं खाल्ली नाही.
भाजीपाला उडवल्याशिवाय डाळीला हात लावायचा नाही.
हा.
एक मेथीचे एक झाड राहू द्या जोडी बाजूला.
आणि तसले थोडे फ्राय करून ते थोडे रस्सा करून बाहेर लागते.
हा हा.
मला काहीतरी आठवलं विचारून माहिती का?
हा बघ, हे एक तळायचं त्याच्यावर.
मेथीची भाजी.
बस कर भाकरी.
मेथीची भाजी दादा.
बर.
आणि चपात्या तसंच असतं ना.
चपात्या किती आहेत म्हणलीस तू?
ही कायची भाजी?
6.
बास कर, काहीच करू नको, भाकर बी पुढे करू नको.
हो, कायची ही भाजी?
ते तेवढे आहे तेच थाप.
मटकी ती.
मटकी मटकी.
भाजी ही.
हा मग भाजी केली की भाजीच होती येड्या.
इकडे बघ, सगळ्यात जास्त जर काय आवडत असेल तुझ्या नवऱ्याला तर मग
ककडी.
बघू मग.
<laughs> तुम्ही अशी दाखवा ना त्यांना, बघू म्हणले तर.
कुठे ते?
काय माहिती, फोन कर त्याला. कुठे बरं, त्याला फोन कर.
राहू दे, राहू दे, बसला
पकडून नाही ठेवलं आरडून ते मोठ्याने.
पावसा पाण्याला असून कुठं
थांब, नीट मोड.
बॅटरी पहिला चार्जिंगला लावा.
अरे कसं नाही.
रोज ध्यानात राहत नाही कोणाच्या. तिथं एक बोर्ड राहतं खाली, तिकडे एक राहतंय. हा, केवढी कोथिंबीर आणली दिली. हा, लिंब आणले तर लिंब चांगले वापरायचे.
ही ककडी मेन चांगली हा.
5 रुपयाला एक लिंबू दिलंय. हे बघ,
उद्या संपत ते.
उद्या नाही संपत, पण 5 रुपयाला एक वापरायचं. हे बघ, गेल्या वेळेस गोळा आणलेला तर तसाच खायचा मध्ये
एक फोड 4 दिवस.
वडील आणून वहिनीला देऊ नका, संपत नाही लवकर.
नाही, एक कापला होता गोळा.
वाघाच्या हाडात पाणी असेल ना बाहेर असेल ना.
मायो, आम्ही तुम्हाला कापून देत नसतात.
नाही, पीठ टिमलेली एक भाकर टाकन बंद कर.
बघा हे काय म्हणायला लागले ते ऐकलंय का?
काय
ताईला आणि मला लिंबू खाऊ द्यायचं नाही.
राजवीर.
का मग?
का मग?
नाही एवढं लिंबू कुणी नाही खात.
आपण लय खातात लिंबू.
मिरच्या इथं टाकायचं. दिले भेंडी आणली म्या.
उचल उचल इकडं.
काय झालं, झालं का सगळं?
नाही झालं.
आता भाजी काय करायची?
मालक, तुमच्या हाताने गेल्या वर्षी कसं छान छान चिवडा बनवला होता, तसा आता बनवा.
हं? हं. हं.
म्हणजे माझ्या हाताने कडू होतो का?
तू बनवतच नव्हतीस, त्या बनवत होते मग त्या बापा.
हं, तू बनव.
पण मी बनवत नव्हते, पण पप्पाला बनवायला लावायचं यावेळेस.
नाही, दीदीच बनवत होती. नाही नाही, मला
दीदीच्या
नाही, पप्पा बनवा.
करायला
हाताने खायचं ना मला, तुमच्या हाताने खायचं.
घ्या चारा त्याला हाताने.
मला बी पप्पाच्याच हाताने खायचं आहे.
हम्म.
मग आता लय मोठा हे होत.
खाऊ नका मग.
हा
अहं.
हा
आणा इकडे हे.
बघा वय,
करा करा, कुणी बी करा, काय घेणे ना मी खाते.
आणा आणा आणा.
मी म्हणलं म्हणून पप्पा करायले.
लय भारी.
हा, काय अर्धी कोथिंबीर देतो तू निस छान छान मध्ये, म्हणजे मग आपलं हे करता येतं, टाकता येते.
अरे
हा. पळून गेली, बघून आणा गेली ती.
बघू ना घेते. बघू ना आण बाय. इळा आहे का? इळा आहे का?
आधी ती
हा.
त्याच्यामध्ये गवारीच्या शेंगा आणल्या.
आधी इळा आहे का?
गवारीच्या शेंगा मी बनवू दे उद्याच्या
ऐ पोरी,
हं?
सकाळ.
इळा आहे का तिकडे?
खारे खारे हिरव्या मिरच्या मस्त अशा.
खरा नाही,
हं.
चटणीतच बनवते, पण
अरे
हं?
कसल्या बनवते बघ.
चिकनीत नाही आम्हाला आवडत.
इळा आहे का पोरी? इळा आहे का इळा?
इथं नाही सध्याला. हाय हाय.
आणि कशात टाकायचं हे?
बघून आणा गेली दिदी माझी. हे काम थोडं असं.
आता काय भाजी बनवायची ते सांगा मला.
कोथमीर.
आता शेंगा काय बनवणं होत नाही.
हं.
तुम्हाला खायचं हे?
काय?
हे करून दी आणि भेंडी एक दिदीला चिरायला होती.
काय बाजार
काय करून देऊ?
ही मटकी.
ही काय? हा, मटकी.
तेल तेल टाकायचं नाही जास्त.
हे आता हे आता कसं
तुम्ही तेल टाकता बरं का, रोग येणे एखादा कुठला तरी.
पोरगी तिकडेच गेली, कुठं म्हणजे बघून आणायला गेली.
बघून नाही गेली मालक ती. दिदू
तुम्ही भाजीला किती चमचे टाकता?
तीन.
दिदे
3.
अच्छा मिरच्या
आय बघा वय कसं नाव ठेवायला लागले तर.
ऐक, टमाटर टाकून कालवण जरी हे
नाही, उद्यापासून आता भाऊजीलाच भाजी बनवायला लावणार आहे मी आता. मी नाही बनवणार हा.
ऐक ना आदिती, कालवण आहे का? कालवण कमी केलं तरी करायचं, पण त्याच्याबरोबर ठेसा कांदा टाकून, कांदे तर आणलेत आपण मरणाचे, त्या कांद्याला काय बघायचं ना आता.
हा, चवदार चविष्ट कालवणाचं नाही जमत इकडे.
हं?
चविष्ट काय खायला चविष्ट.
चविष्ट खायला ह्या बघ, त्या शेंगा बारक्या बनवायच्या ढोबळ्या ओलीसर.
ते बघून वड बरं, ते बघून काय आहे ते बघून वड.
दिदे दिदे
दीदी गेली का?
काय करायलीस? तुला नवा जाऊन नवगावला पळालीस काय सांगाटच? नवगावाला गेलीस काय?
नवगाव ऑनलाईन डायरेक्ट सोन्यात जाते ना.
मला असा जर आवडतो हे बाजार, लयच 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 आवडतो, लयच आवडतोय मला बाजार.
ए बघून आण बाय, लय आवडतंय.
थोडासाच घे.
हितगुत कुणाचा
मी तर म्हणते माहिती का, त्या सोन्याला गेलं का नाही की पार तुम्ही उगा हिंडून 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 4 वाजता घेऊन जातात बाजारात.
बाय बघून आण ना.
का म्हणून तसं आहे माहितीये का? का म्हणून आवडतोय यायला?
हं. ते लयच उलस खाईन लवकर आहे नाही,
उलसा खाईन लवकर होतोय.
नाही नाही, लवकर व्हायचं नाही.
लवकर व्हायचं ना, लयच हिरवा आहे, कसला भारी
स्वच्छ भारत.
हा, स्वच्छ.
दिसतो रे बाजार, लय स्वच्छ बाजार आहे लयच.
आणि सोन्याचा
ते बी
सोन्याचा
आणि इड्याचा
चांगला आहे पण रस्त्यावरच आहे फुफडा. इडेचा बी बाजार मला लय पटतो, लय छान आहे ते बी.
रस्त्यावर नाही.
हं? ते बी रस्त्यावर नाही, रस्त्यावर नाही इड्याचा बी बाजार.
रस्त्यावर आहे काय ते बाजार?
पण राहू दे, ते कर.
बंद करा दादा.